नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात सगळे? आता तुम्ही म्हणचाल तुम्ही हेडिंगच असं दिलंय, आम्ही तर पार हादरून गेलोय. तुम्हाला वाटेल याला काय पिसाळ कुत्रं तर चावलं नसेल ना? तर तसं काय नाही मित्रांनो. आजचा विषय आहे टू व्हीलर किंवा फोर व्हीलरच्या पाठीमागे टाकलेल्या नावांचा. व्हिडिओ अगदी मजेशीर बनला आहे, इंटरेस्टिंग बनला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या काव्य माझी ओळख या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. एकाने छोटा हत्ती घेतला. आता त्याच्यावर नाव काय टाकायचं? मग टाकलं चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा. त्याला ते गाणं बहुतेक आवडलं असावं, टाकलं नाव. मग काही दिवसांनी त्याचा तो हत्ती पुढून येऊन कुणीतरी टोकला. यानं नाव टाकलं होतं चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा, त्यानं बी म्हणला चुम्मा चुम्मा ले ले चुम्मा. झाला ना राव विनोद. काय काय जणांनी तर नाव अशी टाकलेली असते ती. एकानं नाव टाकलं बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर. तोच सगळ्यांना हात जोडताना दिसला मुजरा करताना, ओ माझ्या गाडीला भाडं द्या की, माझ्या गाडीला भाडं द्या की. निदान नाव काय टाकायचं हे तरी समजलं पाहिजे. एक जण पल्सर घेऊन गावातनं फिरायचा, या गलीतून त्या गलीत, त्या गलीतून या गलीत, धूम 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 धूम. पार गॉगल त्यानं जत्रेतला गॉगल आणलेला, तो गॉगल लावून तोंडात मावा फिवा, धूम धूम या गलीतून त्या गलीत, त्या गलीतून या गलीत. त्याने त्या पल्सरच्या खोपडीवर पुढे नाव टाकलं होतं धूम, आणि पाठीमागे नाव टाकलं, पार असा खुनूस दिलेला फोटो त्याचा, आणि नाव टाकलं माझ्या गाडीला कोणी हात लावू नये, माझ्या गाडीला हात लावू नये, अशा स्वरूपाचं नाव टाकलं होतं. आता मुळात समाजात तीन प्रकारची लोकं असतात. नावं टाकणारी वेगळी, नावं ठेवणारी वेगळी, आणि त्या नावात छेडछाड करणारी वेगळी. ही लोकं लय बिलिंदर बरं का, लय वाराची लोकं असतात, ही कार्टून असतात म्हणायला काय हरकत नाही. एक दिवशी त्याची ती पल्सर चौकात लावली होती आणि तो गेलता कुठंतरी कामानिमित्त. एकानं इकडं बघितलं, इकडं बघितलं, अंदाज घेतला, हळूच गेला. गाडीला जे अक्षर होतं ना त्या गावर त्यानं टिंब दिलं. आता त्याच्या थोड्या वेळानं त्याच्या मित्रानं ते नाव वाचलं, त्यानं फोन केला त्याला, हॅलो अरे विक्या कुठं आहे तू? अरे हळूच बोल येड्या भोकाच्या, इथं गुड्डीला भेटायला आलोय मी. अरे तुझ्या गांडीला कोण हात लावतोय रे? अरे साऊंड ओपन आहे, गुड्डी समोर माझं पाणी कमी करतो का येड्या भोकाच्या, हळू बोल र. अरे मग गाडीवर असं का नाव टाकलं माझ्या गांडीला कुणी हात लावू नये? अरे विक्या पळतच गेला आणि एका मिनिटात नाव खुडून टाकलं. एकानं ड्रायव्हिंगच्या धंद्यात 10 वर्ष मेहनत घेतल्यानंतर, परिश्रम केल्यानंतर स्वतःचा नवा खट 10 टायरचा ट्रक घेतला. गावभर पेढे वाटले, मित्रांना पार्टी दिली. मग आता त्या गाडीवर नाव काय टाकायचं? ह्या पट्ट्याला काय वाटलं कुणास ठाऊक, याने गाडीच्या पाठीमागे नाव टाकलं आता कसं वाटतंय भावकीला. काय नाव टाकलं? आता कसं वाटतंय भावकीला. पुढे जाऊन एके दिवशी त्याची गाडी खंडाळ्याच्या घाटात पलटी झाली.
आता त्याच्या पलटी झालेल्या गाडीचा कुणीतरी व्हिडिओ बनवला. फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप सगळीकडे गाणं लावून व्हायरल केला. गाणं लावलं होतं, आता कसं वाटतंय, लय गारगार वाटतंय. ते व्हायरल झालेलं गाणं त्याच्या काही दिवसातनी त्याच्या भावकीतल्या लोकांनी स्टेटसला ठेवलं. आता यानं तोंड वाकडं केलं ना राव, ह्यानं लगेच म्हणला, भावकी लय कडू असती, उन्हाची वाटकरी असती, माझ्या पलटी झालेल्या गाडीचा त्यांनी स्टेटसला व्हिडिओ तर ठेवावा का? मुळात काय गोष्ट आहे माहिती का, याला आता कसं वाटतंय भावकीला हे नाव टाकताना मजा वाटली होती, त्या लोकांना याच्या गाडीचा पलटी झालेला व्हिडिओ ठेवताना मजा वाटली, इसा बराबर. आणि मुळात मित्रांनो, कुणाचीच भावकी ही 100% चांगली आणि 100% वाईट नसते. हा आता प्रत्येकाच्या भावकीत 4-2% बादाड लोक असतात, त्यांना काय मापात सुद्धा घ्यायचं नसतं. एकाचं बायकोवर लय प्रेम होतं, लय म्हणजे लय प्रेम होतं. संगीता नाव होतं तिचं. हा पट्ट्या सारखंच संगे संगे संगेच करायचा. गाडी चालवताना, घेर टाकताना, गाडी वळविताना सुद्धा संगीता संगीताच करायचा. पार त्या संगीनं त्याचा घाम काढला होता, पण हा पट्ट्यासारखं तिचंच नाव घ्यायचा. तिने एक दिवशी गळ्यात हात टाकलं याच्या आणि लाडात येऊन विचारलं, माझं एक ऐक चाल का? आता हा म्हणला, तुझं नाही तर कोणाचं ऐकायचं आहे, बोल. आपण आयशीर घ्यायचा का हो? ह्या पट्ट्यानं 8च दिवसात दारात आयशीर, नवा खट आयशीर आणून उभा केला आणि पेंटरला फोन केला. मग, हॅलो, दिनेश पेंटर का? हा बोलतोय. पेंटर, आपण नवा खट आयशीर घेतला, नवा खट, नाव टाकायचा, या लवकर. हा झालं एवढं शिवाजी महाराजांचं चित्र कंप्लीट झालंय, 2च मिनिटात येतो, पण एक्स्ट्रा चार्ज 500 रुपये पडतंय बरं का, अर्जंट बोलवायचा. अहो पेंटर, 1000 रुपये देतो, या लवकर. आता दिनेश पेंटर म्हणजे शिक्षण कमी, शिक्षण कमी पण कलेचे हमी, नाव त्याचं दिले दिनेश पेंटर. लय भारी माणूस, तालुक्यातला एक नंबर माणूस. आला पेंटर, सगळं ब्रश रंग पिंग घेऊन, पिशवी घेऊन आला. एंट्री केली बाबा पेंटरनं, भारीच स्टाईलमध्ये येणार पेंटर म्हणजे. आला, त्याने नाव टाकलं. आता हा ह्या पट्ट्यानं गाडीवर छोट्या अक्षरात नाव टाकली पुढं देवाची सुद्धा, आणि मोठ्या अक्षरात बायकोचं नाव टाकलं. देवाची भैरवनाथ प्रसन्न काचावर टाकलं, गजानन प्रसन्न बारकी नावं टाकली, आणि बायकोचं मात्र नाव मोठं टाकलं. आणि मग आता पेंटरला बी 1000 रुपये दिले म्हणल्यानंतर त्यानं पुढं एक दिल बायकोच्या नावाच्या पुढं, आणि मागं एक दिल, आणि खाली खाली नाव टाकलं, गाडी भाड्याने मिळेल. त्याच्या गाडीला भाडं नव्हतं एका दिवशी. मग हा पट्ट्या निवांतच होता. त्यानं गल्लीतल्या एका बोळात गाडी लावली आणि हा संगी बरोबर मारत बसला गप्पा. चालू होतं त्यांचं आपलं इलू इलू गुलू गुलू चालू होतं. शिवाय लेकरं बी शाळेत गेलती, पण गलीतली 4-5 लेकरं खुडील शाळा बुडवून घरी बसली होती.
त्यांनी याच्या गाडीवरचं नाव लयदा वाचलं होतं. गोट्या खेळत होती ती पोरं. त्याच्यातलं एक पोरगं लय कार्टून होतं. त्यानं मित्रांच्या कानात काहीतरी बोलला. मित्र म्हणली, कर बिंदास तू. हा दगड घेऊन गेला आणि त्यानं ते गाडी भाड्याने मिळेल जे नाव होतं ना, त्यातलं गाडी नाव फक्त तेवढं दात खाऊन खुडलं दगडानं आणि त्याच्यावर इंगुळ लावला. त्या आयशरच्या कलरचा तांबडा इंगुळ लावला वळकू येऊन. आता हा पट्ट्या आत होता, संगी बरोबर बोलत बसला होता. बाहेरची येणारी जाणारी ते नाव वाचत होती, संगीता भाड्याने मिळेल, संगीता भाड्याने मिळेल. कारण त्या कार्टून पोरांनी गाडी हे नाव खुडलं होतं. म्हणजे अशा स्वरूपाचे विनोदी होतात कधी कधी, पण आपण तो प्रकार घाणेरडा करायचा नाही, हात जोडून विनंती. तसेच काही काही जणांनी गाडीच्या पाठीमागे सुंदर अशी नावे टाकलेली असतात. एक प्रकारचे ते सुविचारच असतात. बेटी बचाव बेटी पढाव, मेरी माटी मेरा देश, मेरा भारत महान, झाडे लावा झाडे जगवा, म्हणजे सुंदर अशी नावे टाकलेली असतात. सरशेवटी माझ्या मित्रांना, driver मित्रांना हात जोडून विनंती की रस्त्यावरती गाडी चालवत असताना स्वतःची काळजी घ्या, गाडीची काळजी घ्या, कारण ती गाडी म्हणजे आपली लक्ष्मी असते. तुम्ही स्वतःची काळजी का घ्या, तर घरी तुमची बायका लेकरं असतात, म्हातारे आई वडील असतात. Driver मित्रांनो, विचार करा, तुमच्यावर तुमचे अख्खे कुटुंब अवलंबून असते. तसेच सर्वात महत्त्वाची विनंती, दारू पिऊन ड्रिंक करून गाडी चालवू नका, वाहन चालवू नका. आणि माझ्या निरीक्षणानुसार ॲक्सिडेंट होण्याचे तीन कारणे आहेत प्रमुख. ओव्हर स्पीड, ओव्हरलोड आणि ओव्हरटेक या तीन गोष्टीमुळे अपघात होतात. त्यामुळे या तिन्ही गोष्टी सहसा टाळा. तसेच तुम्ही मित्रांनो, गाडीच्या पाठीमागे एखादे सुंदर नाव वाचलेले असेल तर ते तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. पुन्हा भेटूया नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.